पंढरपूर मंगळवेढ्याचे दिवंगत आमदार भारत भालके यांची क्रेज आजही कायम असल्याने आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी एक मास्टर स्ट्रोक खेळत भगीरथ भालके यांना गळाला लावण्याचे काम केले आहे. याचा मोठा फायदा सोलापूर लोकसभा आणि चार विधानसभा मतदारसंघात होणार असून भालके यांच्या नेतृत्वाखालील विठ्ठल परिवाराला एकत्र राहण्याचे आवाहन तानाजी सावंत यांनी केले आहे. भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कृषी मेळाव्याच्या उद्घाटन समारंभात आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी हजेरी लावली. कार्यक्रमाला भगीरथ भालके यांनी थेट आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना बोलवत भाजप आमदार समाधान आवताडे यांना शह देण्याचा प्रयत्न केला होता. कार्यक्रमासाठी सांगोल्याचे दिवंगत आमदार भाई गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे देखील उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.